बऱ्याचदा आपण मेथीचे पराठे तयार करत असतो आणि पराठे तयार करत असताना पराठे कडक तयार होतात आणि जसजसा वेळ जातो तसतसे थंड झाल्यानंतर ते पराठे आणखीनच कडक होतात. तर असे पराठे खायला ते छान असे रुचकर लागत नाहीत. तर आज आपण ही पराठ्यांची रेसिपी जी तयार करणार आहोत तर ते एकदम वेगळ्या पद्धतीने आपण हे पराठे तयार करणार आहोत. म्हणजे पराठे तुमचे एक दिवस नाही जर दोन दिवसही राहिले तरी ते पराठे छान असे नरमच राहतात आणि चवीला अप्रतिम असे तयार होतात. बाजारात आता छान हिरवीगार अशी methi यायला लागलेली आहे. या मेथीपासूनच आपण छान असे पराठे हे तयार करूया. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि पराठे कसे झाले तेही कमेंट करायला मला विसरू नका. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. इथे बघा मी मेथीची एक जुडी स्वच्छ धुवून आणि तोडून घेतलेली आहे. methi तोडत असताना नुसतं पानांचाच वापर न करता थोडी अशी देठही मी तोडून घेतलेली आहेत मेथीची, कारण या देठामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन असल्यामुळे आपल्याला ही देठं असे फेकून द्यायची नाहीत. तर ही बघा अशी कोवळी देठं आपल्याला तोडायची आहेत. तर इथे methi आपण ही छान पराठ्यांसाठी किंवा भाजीसाठी निवडत असताना आपल्याला छान कोवळ्या पानांचीच methi निवडायची आहे. जास्त जास्तही मोठ्या पानांची methi निवडायची नाही, कारण ती बऱ्याच वेळा methi कडवट लागू शकते. बघा आता इथे methi आपण कट करून घेत आहोत. तर तीसुद्धा कट करत असताना जास्त बारीक अशी कट करू नका, त्यामुळे सुद्धा methi ही कडवट लागू शकते. तर आता ही सर्वच methi आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे आणि मग आपण सर्व methi कट केल्यानंतर यासोबतच थोडी कोथिंबीरही कट करून घेणार आहोत आणि तीही पराठ्यामध्ये आपण वापरणार आहोत. त्यामुळे पराठे खायला खूप छान लागतात. हे कोथिंबीर या मेथीमध्येच मी टाकून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेलाचाही जास्त वापर करायचा नाही. इथे मी पोहे खाण्याचे तीन चमचे एवढंच यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं घातलेलं आहे एक चमचाभर. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये हा ठेचा केलेला आहे हिरवी मिरची, लसूण, आलं आलं टाकून तो देखील इथे मी घातलेला आहे. ठेचा हा चवीप्रमाणे तुम्ही घालायचा, कमी अधिक करू शकता चवीप्रमाणे. आता यात हळद आणि पाव चमचा एवढं मी धनापूड घातलेली आहे. आता ते सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर पाणी घालून घेणार आहे. तर पाण्याचं प्रमाण इथे बघा मी इथे चार वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी चार जणांचं समजा हे प्रमाण तुम्हाला सांगत आहे. तर यासाठी आपण आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आपल्याला आता यामध्ये methi टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला एक वाटी पाणी यामधलं आटू द्यायचं आहे. म्हणजे या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि तीन वाट्या पाणी राहील त्या एवढं पाणी यामध्ये ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे.
तर आता बघा पाणी गरम झाल्यानंतरच मी methi टाकलेली आहे आणि याला छान अशा दोन ते तीन उकळी आपल्याला येऊ द्यायच्या आहेत. आता उकळी आल्यानंतर बघा पाणी यातलं कमी झाल्यानंतर मी आता गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी थंड करून घेणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे लगेचच थंड होतं. आता हे ज्या पातेल्यामध्ये मला कणिक मळून घ्यायची आहे त्याच पातेल्यामध्ये मी हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढी कणिक बसेल तेवढं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ म्हणजे टाकून घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर आता गव्हाचं पीठ टाकल्यामुळे मिठाचं प्रमाण मागे पुढे थोडं होऊ शकतं, थोडं कमी होऊ शकतं. तर आता त्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. म्हणजे पराठ्यामध्ये मीठ सर सगळीकडे हे एकसारखं असं लागायला पाहिजे आणि पराठे रुचकरसुद्धा लागायला पाहिजेत. तर आता ही कणिक मळून घेऊया. तर इथे मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण जे सांगितलेलं आहे तर वाटी ही आपल्या रोजच्या वापरातलीच वाटी इथे मी घेतलेली आहे. त्याचं हे चार वाट्या पाणी टाकून तीन वाट्या पाणी आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे, जेवढी कणिक बसेल तेवढीच. तर बघा ही कणिक आता माझी मळून झालेली आहे. याचे आता पराठेसुद्धा करायला आपण घेणार आहोत. तर आपल्याला ही जास्त वेळ मुरण्यासाठी ठेवण्याचीही गरज पडणार नाही. तर आता इथे आपण पराठे तयार करत असताना थोडं तेल हाताला असं लावून घ्यायचं आहे आणि त्याचे पराठे आपण तयार करून घेणार आहोत. तर आता ही कणिक बघा मी याचा गोळा काढून घेत असतानाच तुमच्या लक्षात येत असेल की ही छान अशी मुरल्या गेलेली आहे, कारण आपण पराठ्याचा जो गोळा तयार केलेला आहे कणिक, तर आपण मेथीच्या पाण्यामध्ये तेल वापरलेलं आहे, त्यामुळे तुमचे हे पराठे छान नरम असे तयार होतात. तर असा गोळा तयार करून घ्यायचा आणि याचा पराठा आपल्याला लाटायचा आहे. मी दोन प्रकारे तुम्हाला पराठे दाखवणार आहे. तर अगदी लगेचच हे पराठे लाटल्या जातात आणि या पराठ्याच्या कडाही अजिबात चिरल्या जात नाहीत. तर आता थोडं याला मी पीठ लावून घेतलेलं आहे म्हणजेच गव्हाचं, आणि आता याचा पराठा आपल्याला छान असा लाटायचा आहे. पराठा आपल्याला लाटत असताना तो जास्त पातळ असा लाटायचा नाही. सुरुवातीला तर तो पराठा नरम राहतो, पण जसजसा वेळ जातो तसतसे ते पराठे कडक व्हायला लागतात. त्यामुळे आपली जी चपाती आहे त्या चपातीपेक्षा किंचित असा तुम्ही जाडसर जरी पराठा लाटला तरीही चालेल, नाहीतर चपातीसारखा लाटला तरीही चालेल. बघा किती असा ही जी कणिक आहे ती अशी लांबल्या जात आहे, म्हणजे जास्त वेळ तुम्ही असं मुरल्यासारखी ही कणिक तयार होते. तर हा पराठा आपण आता तवासुद्धा गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलेला आहे आणि आपण तेल लावून छान हा पराठा खमंग असा भाजून घेणार आहोत. तर आता methi आपण शिजवून घेतल्यामुळे बघा सगळीकडे किती छान एकसारखी अशी लागलेली आहे आणि आता जाडसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि या मेथीच्या पाण्याचा जो अर्क त्या पाण्या मेथीचा अर्क जो त्या पाण्यामध्ये उतरतो त्यामुळे तर पराठे अतिशय रुचकर असे हे तयार होतात. आता तवा छान गरम झालेला आहे, त्याला पहिलाच पराठा असल्यामुळे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण आता तेल टाकून पराठा हा भाजून घेणार आहोत.
तर छान असा हा सोनेरी रंगावर आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्हीकडे आपल्याला आलटून पालटून असं तेल लावायचं आहे याला, म्हणजे तेलामुळे छान खमंग असा पराठा भाजला जातो आणि चवीलाही छान लागतो. आता पराठे असल्यानंतर त्याला आपण तेल चांगल्या प्रकारे तर लावतोच. इथे तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. तुपाचाही पराठा खायला खूप छान लागतो. आता बघा असा छान उलटण्याने दाबून घ्यायचे, म्हणजेच कडा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात. अशा प्रकारे हा पराठा आपला तयार झालेला आहे. आणि आता बघा पराठा गरमच असताना मी तुम्हाला दाखवत आहे. हा थोडा थंड करून घेतला मी पराठा आता. तर हा बघा मी हाताने तुम्हाला चुरगळून सुद्धा दाखवत आहे. कितीही मी दाबला तरी हा पराठा अजिबातही तुटल्या गेलेला नाही, नाहीतर बऱ्याच वेळा असे तुकडे पडत पडतात पराठ्याचे. आता ही दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. तर आता हा आपण चपातीप्रमाणे करून घेऊया. तर याला आपण तेल लावणार आहोत थोडं, ज्याप्रमाणे आपण चपाती तयार करतो तशीच. यामुळे सुद्धा तुमचे पराठे नरम राहतात आणि जो तुमचा पराठा म्हणजे चपातीला असे छान आतून असे पदर सुटतात, त्याचप्रमाणे या पराठ्याला देखील असे पदर सुटतात. तर आता बघा छान असा हाही पराठा गोल आपल्याला लाटून घ्यायचा आहे किंवा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा देऊ शकता. तर हा सुद्धा माझा पराठा तयार झालेला आहे. असेच मी सर्व पराठे आता तयार करून घेते, म्हणजे भाजायला सोपी पडतात पराठे आपल्याला आणि तुमचा वेळ देखील वाचतो. दोन तीन मंडळी जर सोबत जेवायला बसले तर अशा प्रकारे पराठे तयार करून ठेवायचे. तर आता बघा हाही पराठा मी छान सोनेरी रंगावर भाजून घेणार आहे आणि यालाही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर हा पराठा असा मी चपातीप्रमाणे करून घेतला आहे. तर तो भाजत असताना तुमच्या असं लक्षात येईल की तो छान असा चपातीसारखा फुलल्या जातो, म्हणजे त्याला छान असे पदर सुटतात आतून. आणि हा पराठा तुम्ही दोन दिवस जरी ठेवले तरीही पराठा तुमचा नरम राहतो. तर बघा आता याला मी छान असं तेल लावून घेते आणि आता हा यावर सोनेरी डाग पडेपर्यंत आपल्याला छान भाजायचा आहे. बघा किती छान फुलल्या गेलेला आहे आपला हा पराठा. उलटण्याने छान अशा कडा दाबून घ्यायच्या त्याच्या, म्हणजे कळेपर्यंत पराठा छान असा हा भाजला जातो तुमचा. आता तव्याला थोडं तेल लागल्यामुळे तव्यालाही थोडे डाग पडलेले आहेत तेलाचे, बघू शकता तुम्ही. तर आता बघा हा प-, आपला पराठा तयार झालेला आहे आणि सगळेच पराठे मी असेच तयार करून घेतलेले आहे. आता एक पराठा तुम्हाला मी परत एकदा हा चुरगळूनसुद्धा दाखवते. या पद्धतीने तयार केलेले सुद्धा पराठे बघू शकता तुम्ही. आणि आता हा पराठा आपण आतूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बघा किती छान आता याला बघा खोलल्यानंतर किती आतूनही हा पराठा नरम राहतो तुमचा, अगदी चपातीप्रमाणे. तर मंडळी तुम्हीसुद्धा या प्रकारे पराठे नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच आपण उपयुक्त रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.